तर नमस्कार, मी तुमचा सहसा स्वागत करतो सिद्धेश वरवडेकर. आज अ, या सचिन ब्लॉग या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सहसा स्वागत करतो. आ- आज अ, प्र- प्र- प्रवीण या ब्लॉग मध्ये उपस्थित नाही, पण प्रवीण मागच्या टायमाला होता, म्हणजे एक वर्षापूर्वी जे तुम्ही वॉटरफॉलला गेलेला होतात त्या टायमाला मी नव्हतो, पण अ, प्रवीण होता. प्रवीणने ब्लॉग केलेला होता. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघा की प्रवीणनी जो ब्लॉग केला होता तो अतिशय छान होता. या टायमाला मी आहे, प्रवीण ऑन the way आहे. प्रवीणला थोडा लेट झालेला, पण अं, आम्ही तब्बल दहा जण आहोत या पिकनिक स्पॉट मध्ये. सध्या आम्ही अं, प्रसादच्या गावी चाललोय. म्हणजे आमचा जो प्रसाद होता, जे आम्ही फिनिक्स मॉल मध्ये सध्या काम करत होतो, जेवढे दहा जण आहोत तेवढे दहा जण आम्ही सगळेच जण काम करत होतो फिनिक्स मध्ये. पण आता वर्षाच्या डिपेंड सगळे वेगवेगळ्या दिशेने गेलेले आहेत, वेगवेगळ्या पोझिशन वेगवेगळ्या ह्याच्यानुसार गेलेले आहेत, सगळे चांगल्या मार्गी आहेत. आणि अं, दुसरी गोष्ट म्हणजे अं, तसं बघायला गेलं भरपूर वर्षानंतर, म्हणजे एक वर्षानंतर अं, असा चांगला टाइम आलाय की आम्ही असं वॉटरफॉलला वगैरे आम्ही चाललोय, म्हणजे आम्ही प्रसादच्या गावी चाललोय. गावी नंतर आम्ही तिथे नाश्ता वगैरे करून आम्ही तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवूच की आम्ही काय करणार, मजा मस्ती काय करणार आहोत काय नाही ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या आम्ही आता दिवा सावंतवाडी या पॅसेंजर मध्ये आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. सध्या क्राऊड आहे भरपूर, अं, बघायला तर गेला सगळेजण बसले या साईडला खाली वगैरे, पण अं, खूप मजा येते, आम्ही मजा करतोय. भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तू.
तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
धबधबे कोलाड कोलाड ते रोहा आहे एरिया आहे, त्याच्यामध्ये खूप मजा वाटते. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांसोबत जा, खूप मजा येईल, खूप धमाल येईल आणि एकाच वेळी परत येण्याला झालं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
तर आम्ही तुम्हाला एक पूर्णपणे वातावरण दाखवतो.
झाला क्लोज आता वाईट.
वातावरण खूप छान वाटत आहे, खूप एन्जॉय वाटत आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांसोबत जा, खूप छान आहे. कोलाड हे एक वसलेलं गाव आहे महाड तालुक्यामध्ये, रोहा तालुक्यामध्ये. खूप छान वाटतं, खूप मजा येते. सो खूप मजा येते, खूप छान वाटतं आणि आमचे विकास करता
काजळ लावणे आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
आणि खूप मजा वाटते एन्जॉय करण्यासाठी.
केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
अजून म्हणजे एकही मुलगा आहे, अजून मुलगा सोबत आहे आणि खूप मजा येते,
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
खूप मजा येते, खूप मजा येते.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नमस्कार. तर आता कोलाडला एन्जॉय करण्यासाठी आमचा एक एक टूर आलेला आहे. हा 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 तर आमचे हे चांगले मित्र एन्जॉय करतायत, खूप मजा येते.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
खूप दिवसांनी सगळे एकत्र मिळाले.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट.
नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह अन मी कमेंट करत पाहिन.
तानाजी, तुला काय बोलायचं आहे? तुला काय म्हणायचं आहे का?
माझ्या मित्राच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जितकं होईल तेवढं त्याला शेअर करा. चॅनलचं नाव आहे Sachin Pawar Vlogs. आपल्याच भागातील आहे, त्यामुळे त्याला भरभरून असा प्रतिसाद द्या. अजून तुम्हाला चांगला कॉन्टेंट याच्यात बघायला भेटेल.
अदा माझी सिंपल, नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन करीन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा फार.
नमस्कार मित्रांनो, तर आमची इव्हिनिंग आहे, आम्ही चाललो कोलाडला एन्जॉय करण्यासाठी आणि टाइम आम्हाला मिळत नाही एन्जॉय करण्यासाठी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा फार.
हे आमचे मित्र आहेत आणि सगळ्यांनी एन्जॉय करण्यासाठी चालले आहेत. पावसाचे दिवस आहेत आणि खूप छान वाटतं, खूप चांगलं वातावरण आहे आणि एक अशी ही स्टेशन रेल्वेची एक खूप चांगलं वातावरण आहे, खूप मजा येते, खूप छान वाटतं. Thank you.
नाही सचिन, खरंच कोण नव्हतं माझ्यासोबत, मी एकटाच होतो.
कोण कोण?
एखादी फोर व्हीलर स्पीड मध्ये गेली ना, इकडे अशी डायरेक्ट वरती.
हा हा. काय बोलतोय?
आम्ही दोन तीन वेळा आलो ना असं.
दिसत नाही ना रे एकदम, म्हणजे सडक.
खाली कसं आहे ते, बरोबर बोलतोय.
हम्म हम्म, समजलं.
अरे बस झालं एवढं नदीत पण आहे ना, अजून काय पाहिजे तो ना, मला सवय नाही तशी.
थंडा.
थांब थांब, मोबाईल तेव्हा शोधून.
अरे काढतोय ना.
अरे अंगावर पडला.
हा.
अरे काय करतात?